नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे ग्राउंड संदर्भातलाच जो परवाची मीटिंग झाली त्या मीटिंगमधला विषय आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं या ग्राउंडची तारीख फिक्स आहे हे कुणाला माहिती आहे का? काही यूट्यूबचे सगळे चॅनलवाले फक्त आणि फक्त पोरांचं कन्फ्युजन करण्याच्या बाजूनच किंवा त्याच दिशेनं त्यांची पुरेपूर आणि व्यवस्थित वाटचाल चालू आहे. मग आता मुळात प्रश्न हा आहे की जे परवाची मीटिंग झाली त्या मीटिंगनुसार ग्राउंड कधी होणार आहे किंवा साम टी व्हीनं जे सांगितलं की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ग्राउंड चालू होणार आहे किंवा पुढची क्रिया फास्टली चालू होईल ग्राउंड संदर्भातली किंवा पोलीस भरतीची. तर आता मूळ प्रश्न हा आहे की साम टी व्हीनं सांगितलं म्हणून जूनमध्ये ग्राउंड चालू होतंय का? तर ह्याच्या अगोदर सुद्धा बघा क्लिअरली वीस मेची तारीख दिलेली आणि सगळ्या न्यूजपेपरनं ठामपणे सांगितलं, त्याच्यावर यूट्यूबवर सुद्धा शेकडो व्हिडिओ बनवण्यात आले की वीस मे नंतर ग्राउंडला सुरुवात होणार. वीस मे निघून गेला, आज जवळजवळ मे संपत आलाय, शेवटचे दोन तीन दिवस बाकी उरलेत आणि वीस मेला ग्राउंड चालू होणार असेल तर ते आतापर्यंत काय ना काय प्रोसेस व्हायला पाहिजे होती की जे न्यूजपेपरनं दिलेली माहिती पूर्णतः आणि एकदम शंभर टक्के खोटी ठरली. आता दुसरा नवीन न्यूज आली जी साम टी व्हीला होती की त्याच्यात सांगितलं की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ग्राउंड चालू होईल, की त्याची शक्यता आहे सुद्धा. चार जूनच्या नंतर कदाचित पोलीस भरतीला स्पीडली प्रोसेस चालू करण्यात येईल सुद्धा. त्याच्यात अजून तेरा जूनचा पण मुद्दा आहे की वयवाढीचा प्रश्न, की वय वाढलंय वय वाढलं नाही, एस सी बी सीचा प्रश्न, पोराला फॉर्म भरायला चान्स मिळतोय चान्स मिळत नाही, कारण टेक्निकल एक्झाममध्ये एस सी बी सीच्या मुलांना फॉर्म भरण्यासाठी पुन्हा एकदा साईट चालू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं पोलीस भरतीला तेच सगळं लागू होतंय का की एस सी बी सीचे पोरांना फॉर्म भरायला चान्स मिळत असेल तर मग शंभर टक्के ग्राउंडची डेट अजून पुढे जाणार आहे. म्हणजे मुळात हा प्रश्नच नाही की ग्राउंड फिक्सली कुठल्याही यूट्यूबरला कुठल्याही अकॅडमी अकॅडमीवाल्याला ग्राउंड कधी आहे हे खरंच शंभर टक्के माहीत नाही. आपापल्या बुद्धीनं आपापल्या अनुभवानुसार आपापल्या ते गुप्त सूत्रांनुसार जो तो आपापल्या आयडिया सांगतोय पोरांना की या दिवशी चालू होईल, त्या दिवशी चालू होईल, त्या दिवशी चालू होईल. आता मी पहिल्यापासून सांगत आलोय की ग्राउंड चालू होण्या अगोदर काय होतं किंवा काय प्रोसेस असती. तर पहिली गोष्ट तर ग्राउंड चालू होण्या अगोदर ज्या जिल्ह्याचं ग्राउंड आहे त्या जिल्ह्याचं ग्राउंड व्यवस्थित डागडुजी करायला सुरुवात होती, चेस्ट नंबर काढायला सुरुवात होती, हाईट मेजरमेंट काढायला सुरुवात होती, गोळ्यांना कलर द्यायला सुरुवात होती, या सगळ्या गोष्टी चालू होत्यात. आणि आपला मित्र, आपल्या गाववाला, आपल्या आपल्या मित्राची मैत्रीण किंवा आपली मैत्रीण कोण ना कोण आपल्याला कॉन्टॅक्ट करून सांगतं की बाबा इथं ग्राउंड चालू होतंय म्हणजे प्रोसेसला सुरुवात होईल, तू तयारीत राहा. मग माझा मूळ प्रश्न हा आहे जो मी अक्षरशः पहिल्या व्हिडिओपासून सांगत आलोय ग्राउंड संदर्भातल्या, की तुला ज्यावेळी तहान लागणार आहे त्यावेळी तू विहीर खोदत बसणार आहेस का?
की तुला ऑलरेडी पाणी प्यायचंय, तुला तहान लागली तर तू ऑलरेडी पहिल्यापासूनच टप्प्या टप्प्या टप्प्यानं त्या कामाला लागशील. की जे पहिल्यापासून सांगत आलोय, ग्राउंडचं मेरिट वरचढ ठरण्यामागची कारणं काय आहे ती, जो पोरगा ध्येयानं पेटलेला आहे त्याला फरकच पडत नाही की ग्राउंडची तारीख काय आहे, त्याच्यामुळे तो मन लावून करतोय. मग तुम्ही प्रत्येक जण ग्राउंड कधी, ग्राउंड कधी, ग्राउंड कधी, दिवाळीनंतर का, दिवाळीच्या आधी का, विधानसभेच्या इलेक्शन नंतर का. बरं, आता मध्ये नवीनच मुद्दा आला, विधान परिषदेच्या ज्या चार सीट्स आहेत पदवीधर मतदारसंघाच्या, त्याची आचारसंहिता लागू होती, मग त्याचा इम्पॅक्ट पोलीस भरतीवर पडणार का, पोलीस भरतीवर स्टे येणार का? अजिबात नाही. चार जागा आहेत फक्त, त्या चार जागेसाठी पोलिसांना एवढं मनुष्यबळ नाही लागत की जसं लोकसभेसाठी अठ्ठेचाळीस सीट्सला लागत होतं. त्याच्यावर बंदोबस्त जास्त होता, या चार सीटचा विशेष बंदोबस्तच नसणार आहे, त्याच्यामुळं त्याचा इम्पॅक्ट पोलीस भरतीवर होणार नाही. मग ग्राउंड कधी येणार आहे ह्याची तारीख मी तुम्हाला शंभर वेळा सांगितली की चार जूनच्या नंतर जर त्या प्रोसेसला स्पीड आलं तर मात्र पंधरा जूनच्या आसपास तुमच्या ग्राउंडच्या तारखा पडतील. पण हे सुद्धा मी सुद्धा काय आयुक्त नाही किंवा माझा कोण तिथं मंत्रालयामध्ये मित्रमैत्रीण बसलेली नाही की जी मला सांगत्याल की सर तुम्ही द्या सांगून पोरांना. मी एकच तारीख सांगत आलोय जी परवापासून, कालपासून, ह्याच्या आधीच्या व्हिडिओपासून जी फिक्स होती एक जूनची. तू एक जूनला तयार राहा, तुला फरक पडणार नाही. ग्राउंड सहा जूनला येतंय का पंधरा जूनला येतंय का वीस जूनला येतंय का ऑगस्टमध्ये येतंय, त्याच्यामुळे तू तयार असणं खूप जास्त गरजेचं. ग्राउंड संदर्भातली पुरेपूर माहिती खरंच सांगतोय, ग्राउंडच्या तारखेची कुणालाही माहीत नाही, कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका आणि बावळटासारखे शंभर वेळा एकच व्हिडिओ तपासून बघत बसू नका, नाही होणार आहे ते. तुम्हाला मेसेज येणार आहे, तुम्हाला टेलिग्रामवर कळणार आहे, तुमच्या इन्स्टावर कळणार आहे, कोण ना कोण व्हिडिओ अपलोड करतच असतोय आणि जे खरे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच कळून येतं की बाबा इथं ग्राउंड चालू होतंय, या ग्राउंडची डागडुजी चालू झाली, मी परफेक्ट आहे, आता मी उतरायला शट्टू ठोकून तयार. त्याच्यामुळे ग्राउंडच्या तारखेवर प्रश्न उपस्थित करू नका. कोणताही व्यक्ती या बाबतीत खरी माहिती देणार नाही, कारण त्या माणसालाच खरी माहिती नाही अजून. फक्त मी अंदाज लावतोय असण्याची शक्यता आहे, या तारखेला ग्राउंड, त्या तारखेला ग्राउंड, त्या तारखेला परीक्षा. जोपर्यंत ग्राउंडच होत नाही तोपर्यंत परीक्षा कुठनं मध्येच आली. पहिलं ग्राउंड होणार, त्याच्यानंतर त्याचं मेरिट लागणार आणि मग परीक्षेचं ते पुढच्या तारखा डिक्लेअर होणार, म्हणजे त्याला प्रोसेस आला टाइम आहे. पण ही तुझ्यासाठी वेळ खाऊ प्रोसेस नाही बाबा, ही तुला मिळालेली संधी आहे. या संधीमध्ये तू स्वतःला तयार कर आणि त्याच्या त्या प्रिपरेशनचा फायदा, त्या वेळेचा फायदा तुझ्या ग्राउंडवर तू दाखव की मला वेळ मिळाला, त्याच्यात मी माझे इव्हेंट प्लस केले आणि मी आज सिलेक्ट आहे का तर ह्यामधल्या वेळामुळं. जिथं बाकीची अख्ख्या महाराष्ट्रातली नव्वद टक्के पोरं ही फक्त आणि फक्त तपासून पाहत आहेत कधी ग्राउंड आहे, कधी ग्राउंड आहे, कधी ग्राउंड आहे, आणि त्यातली दहा टक्के पोरं ही तिकडं फिरकत सुद्धा नाही त्या मोबाईलकडे, यूट्यूब फ्यूट्यूब त्यांनी कधीच पेटवून टाकलं या.
ते फक्त आणि फक्त मेहनत घेत आहेत, त्यांना यश हे शंभर टक्के मिळणारच आहे. आणि अशाच पोरांच्या संगतीमध्ये राहा की जो म्हणेल तू तयार हो, पन्नास पैकी सत्तेचाळीसची तयारी ठेव, पन्नासची तयारी ठेव, पंचेचाळीसची तयारी ठेव आणि मग वाट बघ ग्राउंड कधी येणार आहे. की तुला झोपतनं उठवून जरी नेला तरी तुझा स्कोर त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस आहेच आणि मग तू वाट बघ, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुझा स्कोर पडतोय वीस मार्काचा आणि तू म्हणतोय ग्राउंड कधी येणार आहे, तुला मार्क पडतोय त्या पंचवीस, तू म्हणतोय ग्राउंड कधी येणार आहे, तर तू असा बी होणार नव्हता, तू तसा बी होणार नाही आणि तू सातवाल्याला बी बरबाद करणार आहेस. आणि मग एक गोष्ट बी दिली की सत्य आहे की कर्माची फळं माघारी आल्याशिवाय राहत नाही ती, मग तुझी फळं तुला माघारी सुद्धा येणार. जो निगेटिव्ह पर्सन आहे तो, त्याच्यामुळे निगेटिव्हच्या नादी लागू नका, पॉझिटिव्ह व्यक्तींबरोबर राहा आणि शंभर टक्के तुमच्या यशाच्या दिशेने वाटचाल करा. आता हे झालं ग्राउंडच्या तारखेसंदर्भात. आता दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की वाट बघणाऱ्या पोरांसाठी ग्राउंडची वाट कुणी बघावी आणि कुणी नाही बघावी, की त्या तारखेची वाट. आता आपण पोलीस भरतीला सगळं परीक्षेला अभ्यासतो. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी भगतसिंगचं सांगितलं की एक टार्गेट होतं, त्याच्यानंतर त्या टार्गेटसाठी वयाच्या चौदा वर्षी शपथ घेण्यात आली, पुढं एकोणीसशे एकतीसमध्ये तेवीस मार्चला भगतसिंग फासावर गेले. बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. आता हे तर अभ्यासाला आहेच. भगतसिंगचं जे काय घर होतं ते कुठे गेलं, आज पाकिस्तानमध्ये गेलं, ते आपलं दुर्दैव. चंदीगड विमानतळाला भगतसिंगचं नाव वगैरे देण्यात आलं. मग आता माझा मूळ कन्सेप्ट हा आहे की मी पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना छत्रपती शिवाजी महाराज अभ्यासाला कधी विसरत नाही. त्यांचं अष्टप्रधान मंडळ परीक्षेला पडतं. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला, आजोळ काय होतं, जिंकलेला पहिला किल्ला काय होता, कुठला मराठी महिन्यामध्ये जन्म झाला, राज्याभिषेक कधी झाला, निधन कधी झालं, अफजल खानाला कधी फाडला, या सगळ्या गोष्टी पेपरला येतात. मग तो फक्त विषय पेपर पुरता मर्यादित आहे का, का माझ्या जीवनाला कलाटणी देण्यासाठी पण महत्त्वाचा आहे? तर त्याच्यातली एकच स्टोरी सांगतो की जी एकदम कमी वेळेची आहे, फक्त व्यवस्थित लक्ष द्या. जे सहा जून, आठ जून का बारा जून का पंधरा जून ह्याच्या नादाला लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजा जयसिंग बरोबर एक तह झाला. मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान हे दोघं जवळजवळ एक लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रावर कूच करून आले. शिवाजी महाराजांकडे जर सगळ्या गडावरची लोकं एकत्र केली, त्यावेळी शिवाजी महाराजांकडे साधारणतः तीस ते पस्तीस किल्ले होते आणि या सगळ्या किल्ल्यावरची जर ती लोकं म्हणजे शिवाजी महाराजांचे मावळे जर एकत्र केले, सरदार एकत्र केले, तर तो आकडा मिळणार होता वीस हजाराचा, की सगळंच्या सगळं सैन्य मिळून किती आहे माझ्याकडे तर वीस हजार आहे. आणि एका बाजूला जो सोळाशे पासष्टचा औरंगजेबानं पाठवलेला हे एक हिंदू राजा हिंदू राजाच्या विरुद्ध उभा राहतोय, तो म्हणजे मिर्झा राजा जयसिंग, जो एक लाखाची फौज घेऊन आलेला, त्याच्याबरोबर दिलेर खान पण होता. शिवाजी महाराजांनी त्यावेळी जाणलं की महापुरी झाडे जाती ते ते लोहाळे वाचती, म्हणजे इथं थोडी माघार घेणं गरजेचं आहे. मग थोडी माघार घेण्यात आली. तेवीस किल्ले त्या मिर्झा राजा जयसिंगला या सोळाशे पासष्टच्या तहात दिले, चार लाख होनांचा भाग दिला आणि आपल्या रयतेचं संरक्षण केलं की रयतेला मारू दिलं नाही. किंवा या ज्यावेळी औरंगजेबाचा कुठलाही सुभेदार किंवा कुठलाही सेनापती यायचा, गावाच्या गावं पेटवून टाकायचा, ते फक्त मिर्झा राजा जयसिंगला करू दिलं नाही. तुला काय पाहिजे, तुला तेवीस किल्ले पाहिजे तर घेऊन जा, चार लाख होनांचा भाग पाहिजे घेऊन जा, संभाजी महाराजांना पंच हजारी मनसबदार बनायचे बनव बाबा, कारण आत्ता तुझ्याकडे फौज आहे, आत्ता तुझा टाइम चाललाय. आणि ह्याच्यातच एक कलम होतं की या तहामध्ये की सोळाशे सहासष्टला औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आग्र्याला आहे आणि शिवाजी महाराज आणि नऊ वर्षाचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या दोघांनी जाऊन त्या औरंगजेबाला भेटायचंय. आता ह्या आग्र्याच्या भेटीमध्ये काय झालं हे महाराष्ट्रातल्या दुसरीतल्या पोराला सुद्धा माहीत आहे की त्याच्या आजीनं त्याच्या बाबानं त्याला ती गोष्ट सांगितली आहे की शिवाजी महाराजांबरोबर नऊ वर्षाचा धर्मवीर छत्रपती संभाजी तिथं जातोय आणि काय होतंय. संभाजी महाराजांना मागं ठेवणं म्हणजे बऱ्याच गोष्टी घडल्या तिथं. शिवाजी महाराजांना कैद झाली. आता त्या कैदेनंतर ते शिवाजी महाराजांच्या सुटकेपर्यंतचा काळ हे फक्त व्यवस्थित बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना कैद झाली. या पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजा जयसिंगचा एक पोरगा होता ज्याचं नाव आहे मानसिंग. त्या मानसिंगकडं मिर्झा राजा जयसिंगनं शिवाजी महाराजांच्या जीविताची रक्षण करण्याची हमी किंवा रक्षण करण्याची जबाबदारी ही त्या मानसिंगकडे दिलेली. आता शिवाजी महाराजांना औरंगजेबानं कैद केलं. शिवाजी महाराज या महालात आहेत, त्याच्या बाहेर एक प्रोटेक्शन फौज, त्याच्या बाहेर एक प्रोटेक्शन फौज आणि ह्याच्या बाहेर एक प्रोटेक्शन फौज, अशा तीन प्रोटेक्शन फौजा शिवाजी महाराजांना नजरकैद केलेली आहे आणि एक दोन तीन असा त्यांच्या विरुद्ध गोप विणला आहे. आता शिवाजी महाराज बाहेर कसे येणार? आता मारू शकत नाही शिवाजी महाराजांना औरंगजेब त्याच वेळी. त्याच्या मागचं रिझन आहे की जो सोळाशे पासष्टचा तह करणारा मिर्झा राजा जयसिंग होता, या मिर्झा राजा जयसिंगनं अभय दिलेलं शिवाजी महाराजांना की तुम्ही जावा, तुमच्या जीविताचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझी. हे मिर्झा राजा जयसिंग शिवाजी महाराजांना सांगतोय आणि मग शिवाजी महाराज शेकडो किलोमीटर दूर त्या आग्र्यामध्ये जात आहेत औरंगजेबाच्या भेटीला बाल शिवाजीला घेऊन. पण या मिर्झा राजा जयसिंगला अंधारात ठेवण्यात आलं आणि शिवाजी महाराजांना कैद झाली. आता कैद झाली आहे, मारू शकत नाही, कारण हे मिर्झा राजाला औरंगजेबानं शब्द दिलाय की दगाफटका होणार नाही म्हणून. पण आता कैद तर झाली आहे. आता शिवाजी महाराजांना कळालं की आता कैद झाली म्हणजे औरंगजेबाचे मनसुबे खूप जास्त वेगळे आहेत. आता शिवाजी महाराजांनी काय केलं, जी मुलं कड धरू शकत नाहीत ह्या मुलांनी व्यवस्थित लक्ष द्या. माझा राहायचा माझा राजा त्याचा इतिहास निश्चयाच्या महामेरूपासून का सुरू होतो? निश्चयाचा महामेरू बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. हे म्हणण्यामागचं रिझन काय आहे? निश्चयाचा महामेरू वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर शपथ घेतली आहे, माझ्या स्वराज्याची निर्मिती मी करेन, ही राज्य व्हावं ही स्त्रीची इच्छा. मग शपथ घेतली आणि त्या दिशेने ते गेले. काय सतराव्या वर्षी लगेच राज्य मिळालं का? सगळ्यांना माहिती आहे सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला. बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन यायला सोळाशे तीसपासनं सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंतचा काळ गेला, पण ते आलं, महाराजांचा राज्याभिषेक झाला, पण निश्चय केला होता. आता हिथं तीच कसोटी आहे महाराजांची. महाराज आहेत आतमध्ये, बाहेरनं पहिली फौज आहे, दुसरी फौज आहे आणि तिसरी फौज आहे. तीन फौजांचं बाहेरनं प्रोटेक्शन आहे शिवाजी महाराजांना. प्रोटेक्शन म्हणण्यापेक्षा नजर कैद. आता शिवाजी महाराजांनी कड कसा धरला बघा. शिवाजी महाराजांनी आजारी असण्याचं सोंग केलं. एक महिना जवळजवळ बघा, एक महिना महाराजांना माहीत आहे भोवतणी एक लाखाची फौज आहे, मी ह्याच्यातनं बाहेर शेकडो किलोमीटर दूर माझ्या राज्यामध्ये जाईन का नाही ह्याची शाश्वती नाही. राजमाता जिजाऊंनी देव पाण्यात ठेवलाय की माझं बाळ, माझं नऊ वर्षाचं पोरगं आणि माझा शिवाजी किंवा माझा शिवबा तिकडं शेकडो किलोमीटर दूर गेलाय, त्याला दगाफटका तर होणार नाही ना, ह्याच्यासाठी देवाला पाण्यात ठेवलं या. आणि राजमाता जिजाऊंनी अन्नत्याग केलाय. जोपर्यंत बाळ येत नाही तोपर्यंत हे असं चालणार आहे. म्हणजे स्वराज्यामध्ये सगळी रयत दुःखी आहे. शिवाजी महाराज इथं आग्र्याच्या किल्ल्यामध्ये अडकलेत त्या भेटीच्या दरम्यान. आता शिवाजी महाराजांनी आजारी असण्याचं सोंग घेतलं आणि जवळजवळ एक ते दोन महिने रोज क्लुप्ती काय लढवली तर रोज मिठाईचे पेठारे अख्ख्या त्या दिल्लीमधनं उत्तर प्रदेशमधनं सगळ्यांना वाटा, कारण मी सगळ्यांकडनं दुवा घेतोय की राजा माझा चांगला व्हावा, माझा राजा चांगला व्हावा, ह्याच्यासाठी सगळ्यांना पेठारे वाटा मिठाईचे. आणि हे पेठारे वाटायला सुरुवात झाली. आता त्या शिवाजी महाराजांना कड होता, ते थांबले, त्यांनी संयम ठेवला. पण जे औरंगजेबाचे गुलाम होते, औरंगजेबाचे जे शिपाई होते त्यांना कड नव्हता. एक दिवस चेक झाली पेटारी, दोन दिवस चेक झाली, तीन दिवस चेक झाली, एक महिना चेक झाली, रोजच काही चेक करायचे. बघा क्लुप्ती काय होती, रोजच काही चेक करायचे. ह्या नादातनं एक दिवस मात्र त्यांनी चेक नाही केलं आणि राईट त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पेटाऱ्यात बसून आपल्या स्वराज्याकडं पलायन केलं, गायब झाले तिथनं आणि आपल्या राज्यात आले. मला हेच सांगायचंय, एक दिवस नाहीच प्रॅक्टिस केलं, दोन दिवस नाहीच केलं, तीन दिवस नाहीच केलं, चार दिवस नाहीच केलं, नुकसान तुझं आहे. ह्याच्या अपोजिट एक दिवस केलं, दोन दिवस केलं, तीन दिवस केलं, चार दिवस ग्राउंड इना ग्राउंड इना ग्राउंड इना म्हणून एक आठवडा गॅप घेतलास आणि नेमका झटका बसला, ग्राउंडची हॉल तिकीट पडली. आता तुझी सुटका कशी होईल?
त्याच्यामुळं एकही दिवस सांगतोय गॅप घेऊ नको. जर एक दिवस गॅप घेतलास तर मागं हजार पोरं उभे येते की जी तुला चिंगरून पुढं जाणार आहे ती. त्याच्यामुळं स्वतःच्या नाशाचा धनी बनवू नको, प्रॉपर प्रॅक्टिस कर, शंभर टक्के झोकून दे. का तर हे माझं स्वप्न नव्हतं, हे तुझ्या आईबापाचं स्वप्न नव्हतं, हे तुझ्या मित्राचं स्वप्न नव्हतं, हे तुझं स्वप्न आहे की तू स्वतःला वर्दीत बघतोय. तुझ्या नडग्या किती दुखते ते हे आम्हाला माहीत नाही, तुझ्या आईला पण माहीत नाही, तुझ्या बापाला पण माहीत नाही, हे तुला माहीत आहे. तुला पळताना किती दम लागतोय, जीव नकात येतोय तुझा, हे तुला माहीत आहे. गोळा ज्यावेळी जात नाही त्यावेळी डोळ्यातनं पाणी येतंय, हे तुला माहीत आहे. ज्यावेळी गणितातली दोन सूत्र आठवत नाही ती पण दुसऱ्याचा स्कोअर पंच्याण्णव आला असतोय आणि तुला मार्क ऐंशी पडलेले असते ना, त्यावेळी तुला काय वेदना होतात हे तुला माहीत आहे. हे स्वप्न तुझं आहे, हे स्वप्न माझं नाही किंवा हे स्वप्न तुझ्या आईवडिलांचं सुद्धा नाही. तू स्वतःला वर्दीत बघतोयस. त्याच्यामुळे जर ते मिळवायचं आहे ना तर सातत्य खूप जास्त गरजेचं आहे. अजिबात रिलॅक्स बसू नको आणि ग्राउंडची वाट तर खरंच बघत बसू नको. जीव तोडून मेहनत घे. का तर तुला कैद तर झाली आहे. आता ह्या कैदेमधनं म्हणजे तू फॉर्म तर भरलायस, तू मेहनत बी घेतली आहेस, आता ह्या भरतीच्या चक्रव्यूहामधनं तुला जिवंतपणे बाहेर जर पडायचं असेल तर तुला संयम ठेवला पाहिजे आणि तुला सातत्य ठेवलं पाहिजे, तरच आणि तरच तू यशस्वी होणार. आणि एकदा का तू यशस्वी झालास ना की त्याच्यानंतर तुझ्या राज्याचा राज्याभिषेक किंवा तुझ्या राज्याचा जनक तू स्वतः असणार. ती तुझी लाईफ तुझ्या पायावर तू उभा राहिलास, तुझं वेगळं विश्व सुरू झालं. त्याच्यामुळे हे सगळं सांगतो. आणि माझा राजा किती ग्रेट होता हे तुला सुद्धा माहीत आहे, हे मला सुद्धा माहीत आहे. थोडंसं त्याच्याकडनं घेऊया आणि आपल्या अभ्यासाला, आपल्या ग्राउंडला आपण प्रेरणा देऊया. त्याच्यामुळं मन लावून कर, ग्राउंड कधीही येऊ दे, तू शट्टू ठोकून तयार पाहिजे, कारण तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचे, तुलाच करायचे ते, ते आम्ही करायला येणार नाही. ना तुला कोण मित्र मदत करणार आहे, ना आई, ना बाप, ना भाऊ, ना बहीण, ना शिक्षक, ना कोण ना कोण. कारण ते स्वप्न तुझं आहे, तुला पळायचे, तुला गोळा फेकायचे, तुला पेपर सोडवायचे. आम्ही लोक फक्त आणि फक्त तुला पडत असेल तर उचलणार, मलम लावणार आणि पुन्हा एकदा तयार करणार की पळ, तुझं स्वप्न आहे, तुला पूर्ण करायचे. आम्ही मलम लावायचं काम करतोय फक्त, पण लढायचं मात्र तुलाच आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के झोकून दे, यशस्वी हो, वाट बघत बसू नको. यायचे त्यावेळी ग्राउंड येणारच आहे, पण तू मात्र शट्टू ठोकून तयार पाहिजेस. ओके, लाग कामाला. Thank you.